नगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. पोलीस कर्मचारी सज्ज झालेले आहेत. मतदानाचं जे साहित्य दिले गेले ते साहित्य घेऊन ते आपापल्या मतदान केंद्राच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण दृश्य सध्या कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे कशा प्रकारे मतदानाचं जे साहित्य आहे ते सध्या कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे.
रवींद्र संभाजी भोसले
एकूणच चौऱ्याहत्तर मतदान केंद्रावरती हे जे तीनशे त्र्याण्णव कर्मचारी आहेत ते मतदानाचे साहित्य घेऊन पोहोचणार आहेत. आपण दृश्य पाहत आहे, सध्या साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यांना निवडणूक निर्णायक अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत.
विकास कुरे.
आपण दृश्य पाहत आहे, चांगल्या प्रकारे सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि कर्मचारी जे आहेत मतदानाचं साहित्य आहे ते साहित्य घेऊन आपापल्या प्रभागावर पोहोचणार आहेत. एकूण चौऱ्याहत्तर प्रभागावरती हे ते सुमारे तीनशे त्र्याण्णव कर्मचारी आहेत ते जाणार आहेत.
संभाजी भोसले कोण आहे? या एक का तीन टीम या इकडं.
सुमारे सत्तर हजार मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. उद्या दोन डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया आहे ती कराड नगरपालिकेसाठी पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर तीन तारखेला जो निकाल आहे हा महत्त्वपूर्ण निकाल नगरपालिका निवडणुकीचा लागणार आहे. मतदार राजाने सत्तेच्या चाव्या कोणाकडे दिलेल्या आहेत, काय नेमकी कराडची गणित आहेत, कोण नगराध्यक्ष होणार आहे यात आपल्या तीन डिसेंबरला दुपारपर्यंत समजणार आहे.
साहित्य साहित्य टीम साहित्य टीम साहित्य टीम चेकलिस्ट दे तिथं.
प्रशासन अलर्ट झाले.
चेकलिस्ट नाही आहे त्याच्यात.
प्रशासनाकडून या निवडणुकीसाठी प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी जय्यत तयारी झालेली आहे.
चेकलिस्ट राजाराम सिद्धू जगताप, टेबल क्रमांक सहा वरती चेकलिस्ट जगताप, राजाराम सिद्धू जगताप
दाखला एकच दिला जोडलाय.
यांनी.